महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणात पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल न करण्यासाठी पाच लाखांची लाच मागणाऱ्या पोलिसाला रायगड लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं. विशाल वाघाटे असं अटक करण्यात आलेल्या पोलिसाचं नाव असून तो अलिबाग पोलीस मुख्यालयात कार्यरत होता. तीस वर्षीय तक्रारदाराविरोधात पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची तक्रार प्राप्त झाल्यानंतर वाघाटे यांनी मदत करण्यासाठी आणि गुन्हा नोंदवला जाणार नाही यासाठी पाच लाख रुपयांची लाच मागितली. तक्रारदारांना ही बाब लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे आठ ऑक्टोबर रोजी कळवली. नऊ ऑक्टोबरला पडताळणी दरम्यान वाघाटे यांनी पहिल्या हप्त्यात तीन लाख रुपये स्वीकारण्यासही मान्यता दिली होती. यानंतर विभागानं सापळा रचला आणि दहा ऑक्टोबरच्या सकाळी विशाल वाघाटे यांना तीन लाखांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. या प्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती रायगड लाचलुचपत विभागाच्या उपअधीक्षक सरिता भोसले यांनी दिली. या कारवाईत पोलीस निरीक्षक निशांत धनवडे, नारायण सरोदे, सहाय्यक फौजदार विनोद जाधव, अरुण करकरे, सुषमा राऊळ, पोलीस हवालदार महेश पाटील, सुमित पाटील, परम ठाकूर, सिचन आटपाडकर, मोनाली पाटील, अनंत घरत आणि सागर पाटील यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. दरम्यान रायगड जिल्ह्यातील शासकीय कार्यालयात अधिकारी किंवा कर्मचारी लाच मागत असल्यास नागरिकांनी तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी शून्य एकवीस एकेचाळीस दोनशे एकवीस एकेचाळीस दोनशे बावीस तेहतीस या क्रमांकावर संपर्क साधावा, असं आवाहन उपअधीक्षक सरिता भोसले यांनी केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.